नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SATISH LANDE आपल्या @SATISH LANDE sir या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या 4 ते 5 दिवसापासून यूट्यूब, टेलिग्राम, व्हॉट्सअप याच्यावर वेगवेगळ्या अफवा पसरत होत्या की परीक्षा पुढे जाणार, शिक्षण मंत्र्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे, परीक्षा परिषदेला निवेदन देण्यात आलेलं आहे, ते सकारात्मक आहे आणि परीक्षा पुढे जाऊ शकते, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा या पसरवल्या जात होत्या. पण आज परीक्षा परिषदेच्या एका पत्राने या सगळ्या अफवांना पूर्णविराम मिळालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी, सगळ्यात महत्त्वाचं परिपत्रक आज परीक्षा परिषदेनं जारी केलेलं आहे आणि त्यातला सार, त्यातलं इम्पॉर्टंट गोष्ट एकच आहे, ती म्हणजे TAIT 2025 पुढे जाणार नाही. ही परीक्षा परीक्षा परिषदेनं दिलेल्या नियोजित वेळेतच म्हणजे दिनांक 24 मे ते 5 जून या कालावधीमध्येच होणार आहे. आता ही बातमी आल्यानंतर निश्चितच सर्व विद्यार्थ्यांना थोडंसं घाबरल्यासारखं होत असेल, कारण कितीही नाही म्हटलं ह्या अफवा पसरत असताना कुठेतरी मनात 1-2% वाटत होतं की कदाचित परीक्षा पुढे जाईल किंवा जायला हवी, पण आता हे होणार नाहीये. परीक्षा ही नियोजित वेळेतच होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनात थोडीशी भीती निर्माण झालेली आहे की आता फक्त 10 ते 11 दिवस राहिलेले आहे, म्हणावा तसा अभ्यास झालेला नाहीये. पण मी तुम्हाला सांगतोय, होय, अजूनही 130+ मार्कांचा अभ्यास होऊ शकतो, ते शक्य आहे. आणि कसं शक्य आहे तर बघा या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही सगळेजण अभ्यास करताय, पण 10 ते 11 दिवसांमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचा अभ्यास होऊ शकतो. आता यासाठी तुम्हाला काय करायचंय बघा, पूर्ण वेळ तुम्हाला फक्त आणि फक्त बुद्धिमत्ता आणि गणित, बुद्धिमत्ता व गणित या दोनच विषयांचा सराव करायचा आहे. जितका जास्त सराव करता येईल तितका जास्त सराव या दोन विषयांचा करायचा आहे. आता ही गोष्ट पण नक्की आहे मित्रांनो की ज्यावेळेस सारखा आपण एकाच विषयाचा अभ्यास करतो तर आपल्याला कंटाळा येतो. तर ह्या दोन विषयांचा अभ्यास केल्यानंतर जेव्हा तुम्हाला कंटाळा येईल त्यावेळेस तुम्ही मराठी, इंग्रजी, चालू घडामोडी आणि शैक्षणिक मानसशास्त्र या विषयांचा अभ्यास करायचा आहे. येतंय लक्षात? म्हणजे जास्तीत जास्त ह्या विषयांचा सराव करा आणि यांचा सराव केल्यानंतर जेव्हा कंटाळा येईल तेव्हा इतर विषयांना 2 ते 3 तासांचा अवधी तुम्हाला रोज अगदी तुमच्या परीक्षेपर्यंत द्यायचा आहे. आणि जर तुम्ही असं व्यवस्थित केलं तर तुम्ही आजही जर व्यवस्थित अभ्यासाला सुरुवात केली तर 130+ गुण निश्चितपणे मिळवू शकता. आता भीती वाटणं, जसजशी परीक्षा जवळ येईल, जसं जसं हॉल तिकीट येतील तसं भीती वाटणं साहजिक आहे, पण योग्य नियोजन केलं तर 130 पेक्षा जास्त मार्क मिळवणं शक्य आहे.
आणता का नाही?
दुसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायची बघा, अभ्यास करत असताना बुद्धिमत्ता आणि गणित यांचे कोणकोणते टॉपिक परीक्षेला 2022ला 2017ला विचारले होते हे आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता फक्त काय करायचंय, बुद्धिमत्ता गणित यांचे टॉपिक एका कागदावर लिहून घ्यायचे आणि अभ्यासाला बसल्यानंतर समजा आता पझलवर प्रश्न येतात, मग पझलची जर तयारी झाली त्याच्यावरले 20-25 उदाहरणं तुम्ही सोडवले की त्या प्रश्नावर काय करायचे, टिक करायची, माझी या टॉपिकची तयारी झाली. मग त्यातला दुसरा टॉपिक बघायचा, समजा सिटिंग अरेंजमेंट आहे, मग सिटिंग अरेंजमेंटचे 20-25 उदाहरणं चांगल्या पद्धतीने सोडवायचे, पुन्हा त्या टॉपिकला टिक करायचे. मग गणित आणि बुद्धिमत्ताचे जे जे टॉपिक मी तुम्हाला सांगितलेले आहे त्या सगळ्या टॉपिकची काय करायची, तयारी करायची. आणि ते सगळे टॉपिक झाल्यानंतर साहजिकच तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की गणित आणि बुद्धिमत्ताला जे जे टॉपिक विचारले जातात त्या त्या टॉपिकची आपली तयारी झालेली आहे. आणि नंतर राहिलेले विषय, मराठीत कोणते टॉपिक येतात, इंग्रजीत कोणते येतात, ते तर मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे. आणि मानसशास्त्राचा आपण रोज जे जे महत्वाचे आहे ते व्हिडिओ आपण घेतोय. नंतर राहिला प्रश्न चालू घडामोडींचा, तर 2 ते 3 महिन्यापूर्वीचे तर परीक्षा होऊपर्यंतचे चालू घडामोडी आहे त्याच्यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे, तर त्याची सुद्धा तुमची तयारी होऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अजून पण तुमच्याकडे पुष्कळ वेळ आहे, अजूनही व्यवस्थित नियोजन केलं तर 130 व त्यापेक्षा जास्त मार्क मिळवणं शक्य आहे. घाबरू नका, व्यवस्थित तयारी करूया.